नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागात जर तुम्हाला तुमचे स्वतःचे घर बांधायचे असल्यास आता नगररचना कार्यालयाकडे हेलपाटे मारण्याची गरज भासणार नाहीये. याबाबतची घोषणा खुद्द ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. याबाबत आजच्या दैनिक लोकसत्ता व इतर वृत्तपत्रात याबाबतची बातमी आली आहे. या बातमीत नक्की काय म्हटलंय ते आता आपण पाहूया. राज्याच्या ग्रामीण भागात म्हणजेच ग्रामपंचायतीच्या हद्दीत सुमारे तीनशे चौरस मीटर म्हणजेच तीन हजार चौरस फूट क्षेत्रफळापर्यंतच्या भूखंडावरील बांधकामांना आता नगररचनाकाराच्या परवानगीची गरज लागणार नाहीये. केवळ जागेची मालकी कागदपत्रे, मोजणी नकाशा, इमारत आराखडा आणि हे सर्व एकात्मिक विकास नियंत्रण नियमावलीनुसार असल्याचे परवानाधारक अभियंत्याचे प्रमाणपत्र आदी कागदपत्रे ग्रामपंचायतीस देऊन घर बांधण्याची परवानगी देण्यात आल्याची घोषणा ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. बरं का मित्रांनो, ग्रामीण भागात विविध निवासी, व्यवसाय किंवा इतर बांधकामे केली जातात. बहुतांश बांधकामे ही छोट्या क्षेत्रफळाची असतात, पण प्रत्येक बांधकामासाठी आतापर्यंत नगररचनाकाराची परवानगी घेणं बंधनकारक होते. त्यामुळे कमी क्षेत्रफळाच्या छोट्या बांधकामासाठी सुद्धा ग्रामस्थांना तालुका किंवा जिल्हा स्तरावर नगररचना कार्यालयाकडे हेलपाटे मारावे लागत असत. मात्र या नव्या निर्णयामुळे लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नगर विकास विभागाने मुंबई वगळता राज्यासाठी गेल्या नोव्हेंबरपासून एकात्मिक विकास नियंत्रण नियमावली लागू केली आहे. त्यानुसार शहरी भागात एकशे पन्नास चौरस मीटर पर्यंतच्या भूखंडधारकांना स्ववापराच्या घराच्या बांधकामासाठी स्वतंत्र परवानगीची अट रद्द करण्यात आली आहे. केवळ बांधकाम आराखडा, जागेची मालकी आदी कागदपत्रे संबंधित पालिकेकडे सादर केल्यावर घर बांधण्याची परवानगी देण्यात येत आहे. त्याच धर्तीवर ग्रामीण भागासाठी तब्बल तीनशे चौरस मीटर पर्यंतच्या भूखंडधारकास नगर रचनाकाराच्या परवानगीशिवाय घर बांधता येणार आहे. मित्रांनो, सुमारे एकशे पन्नास चौरस मीटर पर्यंतच्या म्हणजेच सोळाशे चौरस फूट भूखंडावरील बांधकामासाठी ग्रामस्थांची मालकी कागदपत्र, मोजणी नकाशा, बांधकामाचा आराखडा आणि हे सर्व एकात्मिक विकास नियंत्रण नियमावलीनुसार असल्याचे परवानाधारक अभियंत्याचे प्रमाणपत्र आदी कागदपत्रे ग्रामपंचायतीस फक्त सादर करावी लागतील.
आवश्यक विकास शुल्क भरावे लागेल. त्यानंतर ग्रामस्थास थेट बांधकाम सुरू करता येईल. तर तीनशे चौरस मीटर पर्यंतच्या भूखंडावरील बांधकाम परवानगीसाठी ग्रामपंचायतीकडे परवानाधारक अभियंत्याद्वारे प्रमाणित आवश्यक कागदपत्रासह अर्ज करून विकास शुल्क भरल्यानंतर ग्रामपंचायत दहा दिवसात कोणत्याही छाननीशिवाय संबंधितास बांधकाम प्रारंभ प्रमाणपत्र देईल अशी तरतूद केले गेले. तर मित्रांनो, ग्रामीण भागात राहणाऱ्या व स्वतःचे घर बांधू इच्छिणाऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. एकात्मिक विकास नियंत्रण नियमावलीतच याची तरतूद करण्यात आल्यानं त्यासाठी वेगळ्या जी आरची आवश्यकता भासणार नाही हे साऱ्यांनी ध्यानात घ्यावे. तर मित्रांनो, तुम्हाला आता तुमच्या गावातील परवानाधारक अभियंत्याचे प्रमाणपत्रासहित मालकी हक्काची कागदपत्रे ग्रामपंचायतीत सादर करून कोणत्याही छाननीशिवाय तुम्हाला आता तुमचे स्वतःचे घर बांधता येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.